नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी आज सकाळपासून शहरांमध्ये सुरू असलेल्या विकास कामांची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये त्यानंतर त्यांनी अर्जुन प्रतिष्ठान आणि कैलासवासी वस्ताद बाजीराव काळे दहीहंडी संघातर्फे पन्नास गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप करून तीस गरजू महिलांना शिलाई मशीनचं वाटप केलं आणि हजार महिलांना साडी वाटप केलेलं आहे.
पूजक, कार्यक्रमाला उपस्थित असणारे राजेंद्र बनकर, बिरजू मांढरे, अरविंद चव्हाण, सुनील ठोंबरे, समीर चव्हाण, अभिजित जाधव, सुरेश शिंदे, डॉक्टर गोकुळ काळे, तसंच ऋषी देवकाते, किशोर मासाळ, डॉक्टर रणजित मोहिते, उत्तमराव धोत्रे, सचिन सातव, संभाजी होळकर, आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध क्षेत्रातील उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, शासनाचा विविध खात्याचा उपस्थित असणारा अधिकारी वर्ग, ज्या गरजू आमच्या महिलांना, मुलींना आज इथं साड्याचं, सायकलचं, शिलाई मशीनचं वाटप होणार आहे, ते उपस्थित असणारे सर्व लाभार्थी, ज्यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे आयोजित केलेला आहे, ते ऋतुराज काळे, काळे परिवार, जमलेल्या बंधू भगिनींना, माझ्या मित्रांनो मित्रांनो, कालच आपल्याला सगळ्यांना माहिती की आपल्या बारामतीमध्ये एक दुःखद घटना घडली.
फोटोग्राफ.
शांतीशेठ सराफ हे सगळ्यांना माहिती असणारं व्यक्तिमत्व. सराफी धंद्यामध्ये वडिलांच्या नंतर अतिशय उत्तम काम हे शांतीशेठ यांनी करून दाखवलं. माळेगाव कारखान्याचे ते संचालक होते, दोन टर्मला नगरसेवक म्हणून निवडून आलेले होते. नेहमीच सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं सहभाग असायचा. त्यांच्या दुःखद निधनाबद्दल मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातनं सावरण्याची परमेश्वर ताकद देवो अशी परमेश्वरचरणी देखील.
ए मित्रा.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.